जय भीम मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये. पण सगळ्यात पहिल्यांदा आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की परभणी इथे जे काही हिंसक प्रकरण आज चालू होतं, परभणी या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी काही विटंबना झाली होती, त्या आंदोलनाच्या दरम्यान बऱ्याच भीमसैनिकांना अटक झाली होती. त्यातले आपले जे भीमसैनिक आहेत सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला आहे. आजचीच ती बातमी आहे आणि आज सर्वात प्रथम या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना आदरांजली वाहू इच्छितो. पण आज आपण एका महत्त्वाच्या गोष्टीवरती आज चर्चा करणार आहोत किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या संपूर्ण समाजाशी बोलणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मित्रो, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिकृतीची जेव्हा विटंबना झाली परभणीमध्ये, त्याच्यानंतर आताच आमच्या रावेर तालुक्या किंवा जळगाव जिल्हा या ठिकाणी एक चार पाच दिवसा गेलेल्या चार पाच दिवसांअगोदरची घटना आहे की कळमोदा या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या फळीवरती किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटो असलेल्या फळीवरती शेणाचा मारा फेकण्यात आला. अशीच एक घटना गेल्या मागच्या वर्षी चौदा एप्रिलच्या वेळेस घडली होती, तेव्हा यावल तालुक्यातल्या दहेगाव या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोवरती शेण फेकलं होतं. मी संपूर्ण या लोकांना, या ज्यांची विकृत अशी बुद्धिमत्ता आहे ना, यांना हा प्रश्न विचारू इच्छितो की तुम्हाला काय वाटतं की तुम्ही शेण फेकलं, तुम्ही त्यांचे पुतळे जाळले, तुम्ही त्यांच्या मूर्त्या फोडल्या, म्हणजे बाबासाहेबांचं अस्तित्व संपणार आहे असं वाटतंय का तुम्हाला? तर कधीही संपणार नाही. बाबासाहेब आंबेडकर माझ्यासारख्या आणि आमच्यासारख्या हजारो लोकांच्या मनामध्ये विचार बनून आणि कायमच राहतील आणि राहत आलेले. तुम्ही बाबासाहेब आंबेडकर हजार वर्ष जरी गेले तरी या देशातून, या लोकांच्या मनातून संपवू शकणार. मग हे सगळं घडण्याचं कारण काय? तर मित्रांनो, एक गोष्ट आपल्या संपूर्ण समाजाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की बाबासाहेबांच्या फोटोवरती शेणमारे करणं असेल, मूर्ती फोडणं असेल किंवा शिल्पाची विटंबना करणं असेल, हे कशासाठी केलं जातं? तर आपला आंबेडकरी समाज हा भडकला पाहिजे, त्याची माथी भडकली पाहिजे आणि त्याची माथी माथी भडकली म्हणजे हा बेकायदेशीर कृत्य करण्यासाठी प्रवृत्त होतो, हे यांना चांगल्या प्रकारे माहिती. आणि बेकायदेशीर कृत्य केलं म्हणून यांच्यावरती पोलीस कारवाई आपण करू शकतो. उदाहरणार्थ परभणीमध्ये जी घटना घडली, परभणीमध्ये घटना घडल्यानंतर बऱ्याचशा प्रमाणामध्ये हिंसक वातावरण त्या परभणीतल्या जिल्ह्याला मिळालं. पण मी हा प्रश्न या ठिकाणी पहिल्यांदा विचारू इच्छितो की जे हिंसक वातावरण सगळं निर्माण केलं जातं या ठिकाणी फक्त आंबेडकरी तरुण असतात का हो? मित्रांनो, आपल्या या भावनेच्या भरात आपण जे काही कृती करत असतो, मग त्यामुळे काही ठिकाणी हिंसक प्रवृत्ती घडत असतात. तर आपल्या समाजाच्या नावाखाली इतर काही लोक हे करतायत का, हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. कदाचित एखाद्या ठिकाणी करतही असतील. मग याच्यामुळे काय होतंय की बऱ्याच ठिकाणी पोलीस कॉम्बिंग ऑपरेशन राबवतात. रात्री बेरात्री बारा एक वाजेच्या दोन वाजेच्या दरम्यान आपल्या वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन आपल्या महिला असतील, आपले तरुण असतील, आपले आपली जी स सगळी लोकं आहेत या सगळ्या लोकांना अटक केली जाते आणि त्यांच्यावरची चार्जशीट फाईल केली जाते. मग याच्यामध्ये काय होतं, नाही माझं या व्हिडिओच्या माध्यमातून असं म्हणणं अजिबात नाही की जे लोक गुन्हेगार असतील, ज्यांनी बेकायदेशीर कृत्य केलं असेल त्यांना शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे. पण याच्या माध्यमातून ही लोकं काय करतात मित्रांनो, जे सुशिक्षित लोक असतात किंवा जे शिकणारी मुलं असतात त्या शिकणाऱ्या मुलांवरती चार्जशीट फाईल केली जाते, त्यांच्यावरती केस फाईल केली जाते आणि त्यांचं शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त केलं जातं.
दोन हजार अठरा साली भीमा कोरेगाव या ठिकाणी जी दंगल घडली होती त्यामध्ये बऱ्याच लोकांना अटक झाली, बऱ्याच लोकांवरती चार्जशीट फाईल झाली, त्यात आपल्या समाजातलेही काही होते, पण त्यांच्यावरती अजूनही ती चार्जशीट फाईल आहे आणि ती केस अजूनही चालू आहे. मग माझं असं अजिबात म्हणणं नाही की एखाद्याने बाबासाहेबांच्या फोटोची विटंबना केली किंवा आंबेडकरी समाजाचा अपमान केला किंवा आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावतील असं एखादं कृत्य केलं तर आपण शांत बसायचं का? अजिबात शांत बसायचं नाही. संविधानिक मार्गाने बाबासाहेबांनी तो आपल्याला मार्ग दिलाय, आपण आंदोलन करायचे. जे काही आपल्या संविधानिक मार्गाने आपल्याला जे काही करता येईल ते शंभर टक्के आपण केलं पाहिजे. फक्त कायदा हातात घेऊ नका, जेणेकरून ही लोक आपल्यावरती कायद्याने बोट ठेवायला तयार होतील. अशा बऱ्याच घटना आता घडत जातील की बाबासाहेबांची विटंबना होत जाईल, बाबासाहेबांच्या फोटोवरती कोणी काही कमेंट्स केली किंवा इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, या ठिकाणी कोणी काही बोललं, आपण कायदेशीर मार्गानेच हा लढा द्यायला पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला मंत्र दिलाय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ही संपूर्ण गोष्टी आपल्या समाजातल्या बांधवांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुर्तास एवढंच. जय भीम.